तर हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळेजण? बरे आहेत का? माझ्या नशिबात तर सुख हे कधी लिहिलंय का नाही देवानं कुणास ठाव का. सुख द्यायच्या टायमाला मीच ठिकाणावर नव्हते, बहुतेक गैरहजर असेल म्हणून माझ्या नशिबात सुख हे नाहीच. माझंच मला कुठं कमी आहे तेव्हा ह्या बाकीच्यांचं बघत बसायला, बरोबर आहे का नाही? आपलेच आपल्या घरातलं आपल्याला कमी आहे का तर आपण दुसऱ्याचं बघत बसायचं. तुम्हाला सांगते, आपण जर एखाद्याच्या वेळेमध्ये साथ दिला का नाही, कुणाला जवळ केलं ना, तर सगळ्यात महापाप आपण करतोय. कुणाच्या वेळेत, कुणाच्या टायमाला आपण जर उभा राहिला ना, तर सगळ्यात मोठं पाप आहे. आता तुम्ही म्हणता ही गोष्ट काय सोनीबद्दल बोलते का, तर सोनीबद्दल नाही बोलत मी, कारण सध्या सोनी माझ्यापाशीच आहे, त्याच्यामुळं मी काय सोनीबद्दल बोलत नाही. हाय अजून असं कुणीतरी, त्यांच्याबद्दल बोलते. ज्या टायमाला माझ्यावर वेळ आली होती ना, त्या टायमाला मला कोणच नव्हतं. ज्या टायमाला मला गरज होती ना, त्या टायमाला मला कुणीच नव्हतं. माझी मी स्वतःच्या हिमतीवर लढले, सहन केलं. मला पण वाटत होतं की बाबा आपल्या मनातल्या गोष्टी सांगायला कुणीतरी असावं, आपण कुणापुढं तर मन मोकळं करावं, पण मला जवळ उभा करणारं सुद्धा कुणी नव्हतं. जर कुणी असलं असतं तर आज मी सोशल मीडियावर नसते. माझं मन कुणी ओळखलं असतं ना, तर आज मी सोशल मीडियावर नसते. आज मला प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावर सांगायला लागते. माझं सुख असू द्या, दुःख असू द्या, काय पण असू द्या, मला प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावर सांगायची वेळ येते. मी जर का नाही कुणाला जवळ नाही का नाही केलं, मी जर कुणाला जवळ नाही ना केलं तरी पण मी चुकीचे, आणि जर मी कुणाला आधार दिला ना तरी पण मी चुकीचे. वेळ ही ह्यांच्यावरच येते का, माझ्यावर येत नाही का? माझ्यावर पण आली होती, पण मी स्वतः लढले, स्वतः खंबीरी बांधली, स्वतः लढले.
त्या टायमाला हे सगळेजण कुठं गेले होते? उलट ही पाठीमागल्या गोष्टी मी सोडून दिल्या. चल, त्यांच्यावर वेळ आली ना, त्यांच्यावर वेळ आली ना, आपण त्यांच्यामध्ये पडावं. कारण आधार लय मोठी गोष्ट आहे. आधार कुणी कुणाला देत नाही, मग ते सक्का असू द्या नाही तर परका असू द्या. मला तर का नाही परक्यांनाच दिली बघा, साथ बी दिली, सपोर्ट बी दिला, परक्यांना मला जवळ केलं. मी आतापर्यंत तुम्हाला सांगते, माझं म्हणून मी कुणाच्या दारात दिसली का? मी जे पण दिसले असन ते फक्त माझे सबस्क्रायबर असत्यात, जे मला सपोर्ट करतात, ज्यांना माझं खरंच मन ओळखलंय, अशांच्या दारात मी तुम्हाला 4-4, 8-8 दिवस दिसले असेल. पण कधी हक्कानं मी कुठल्या नातेवाईकांकडे दिसले का? कधीच दिसले नाही. नशीब हे आत्ता आता तर थोडं थोडं दिसलं असेल कुठं कुठं, तर ते फक्त मी सोशल मीडियावर आहे म्हणून. पण या सोशल मीडियावर यायच्या अगोदर कधीच मला का नाही अलीकडे ये म्हणून, तुला काय त्रास आहे म्हणून कुणी विचारलं नाही, कुणीच नाही विचारलं. मग चल बाबा, माझ्यावर एक अशी वेळ होऊन गेलेली आहे, आपण जर त्यांना नाही आधार दिला तर त्यांना एकटं एकटं वाटेल. ह्या हिशोबानं मी त्यांना जवळ केलं तर त्यांना असं वाटायला लागलं की तू चुकीची आहे. काही लोकांना तर मी खाल्ल्या पिल्ल्याला सुद्धा काढलं. आता माझ्याकडे असल्यावर मी कधी काय कमी केलं का? इथं माझी ननंद आहे बघा, ह्यांना पण माझ्यावर किती, म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, ह्यांना सुद्धा मला इतका त्रास दिला होता, पण मी त्या गोष्टी सोडून दिल्या, पण ह्यांना जवळ केले. आले तर मी काय त्यांना हाकलून लावते का? नाही लावत. चल तुम्ही जे असेल ते खा, काय करायचं. काय काय जण म्हणतात तुला आयतं खायला भेटतंय. अरे आयतं खायला भेटणं म्हणजे काय असतं माहिती आहे का? त्यांच्याच घरी जाऊन त्यांना केलेला स्वयंपाक खाणे म्हणजे आयतं खाणे. ह्या आता समजा मी स्वयंपाक बनवत असं आणि ह्यांना म्हणलं का ना चला मी व्हिडिओ करते तोपर्यंत तुम्ही पळी बिळी घेऊन का नाही चमच्यानं हलवा भाजी किंवा एवढं हे करा, असं जर म्हणलं ह्यांच्याकडं ते काम दिलं आणि मी जर व्हिडिओ काढायला लागले तर लोकांना वाटतं आयतं खाणे. माझ्याच घरातल्या गोष्टी असतात तर बरोबर आहे का नाही? पण ती काय लोकांना दिसायचं ते दिसतंय आणि एखाद्याला बोलायचं म्हणून बोलतात. तर मला काय कमेंट्स अशा पण आल्या होत्या की राधा तू किती चांगली आहेस ग, गड्यांसारखं घर सांभाळते, तर तुझ्या नशिबाला हे टेन्शन हे प्रत्येकाला असतं. माझ्या घरात मला कमी आहे का? पण मी माझी स्वतःची खंबीरी बांधली. पण काहींना मी आधार दिला म्हणून ते लोक हे करतात काय की तो आम्हाला काय साथ देते. एक वेळ असा आला होता की मीच तुझ्याकडे येऊन मी माझा खर्च केला. अरे माझ्याकडे नसल्यावर मग तुम्ही असल्यावर तुम्ही केला तर काय बिघडतंय? बरोबर आहे का नाही? काय बिघडतंय? आपलं म्हणून कुणाला साथ देणं लय मोठी चूक आहे. ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते ना तर आपल्याला साथ देणार कुणी नाही, पण दुसऱ्यावर वेळ आली ना आपण जर साथ दिला ना तर ती लय महाचूक आहे, लय मोठी चूक आहे.
मग काय जणांचं असं म्हणणं आहे की आमचं वाटुळं झालं, तुझं चांगलं आहे. अरे माझं चांगलं आहे म्हणून मी हिंमत बांधली, तुम्ही पण हिंमत बांधा. वेळ ही सगळ्यांची बदलत असते. आज वेळ आपल्यावर आली, उद्या समोरच्यावर येणार आहे. माझ्या वेळेमध्ये मला कुणी नव्हतं, तरी पण मी तुमच्या वेळेत तुम्हाला साथ देते, तरी पण तुम्ही माझ्यावरच बोट ठेवता. किती तकलीफ होत असेल मला, किती त्रास होत असेल मला. माझं काय क्षण चांगलं आहे. माझ्या हिमतीनं मी घरदार बांधलं, माझ्या हिमतीनं मी स्वतःसाठी न्याय भेटवून घेतला, मिळवून घेतला. इतकं माझ्या व्हिडिओ व्हायरल झालं होतं, तरी पण मला विचारायला कोणी नव्हतं की काय झालं, काय प्रॉब्लेम झाला, असं विचारणारं कोणी नव्हतं. शेवटी मला पब्लिकनं साथ दिला, पब्लिकनं मला न्याय मिळवून दिला. आज पब्लिकमुळं मी सुखी आहे, पण एका नातेवाईकांमुळं पण, एका सुद्धा नातेवाईकामुळं सुखी नाही. एक सुद्धा नातेवाईक माझ्या दुःखामध्ये उभा राहिलेला नाही आणि त्यांच्या सुखामध्ये मला कधी सहभागी करून घेतलं नाही एका सुद्धा नातेवाईकानं. आता नातेवाईक म्हणायला गेलं तर नवऱ्याच्या इकडच्यांना बोलायचा माझा काय संबंधच येत नाही, तुम्हाला सांगते. का माहिती आहे का, कारण त्यांना लग्न झाल्यापर्यंत पासून मला कधी का नाही, आता माझं चांगलं होईपर्यंत कधीच त्यांचा मला साथ नव्हता किंवा सपोर्ट नव्हता. प्रत्येक वेळेला त्यांना मला बोटच दाखवलेलं आहे, पण मी खंबीरी बांधली, त्यांना धडा शिकवला, बरोबर आहे का नाही? पण त्यांना माझ्याबरोबर जे केलं ते आपण नाही करायचं म्हणून मी त्यांना त्यांच्या मर्जीनं, मी काय जबरदस्ती कुणाला करत नाही, त्यांच्या मर्जीनं मी त्यांना आला तर या, खाल्लं तर खा, चाललं तर जा, ह्या पद्धतीने ठेवते. पण मी म्हणत नाही की तुम्ही माझ्याकडे यायचं नाही किंवा आल्यावर मी त्यांना भाव देत नाही. आलाव ना तुमच्या मर्जीनं, तुम्हाला खाऊ वाटलं तर खा, नसलं खायचं तर नका खाऊ. कारण त्यांना नवऱ्याच्या इकडच्या नातेवाईकांना मी बोलू शकत नाही, नाही बोलणार, कारण त्यांना मी त्यांचा धडा शिकवलेला आहे. विषय आला आता माझ्या इकडच्यांचा. आता माझ्या इकडं तर मला किती नातेवाईक आहे तुम्हाला तर माहितीच आहे. म्हणून मी म्हणते की पहिली लोक का नाही भांडण कुठं लागलं का नाही मिटवायला जायचे, पण आता मिटवत नाहीत. आणि आता मला हे पण कळालं की लोक लोकांच्या भांडणामध्ये का पडत नाहीत, लोक दुसऱ्याला आधार का देत नाहीत, त्याला एक कारण असतंय. म्हणून मी म्हणते का नाही, सख्यापेक्षा मानलेली बरी आणि घरातल्यापेक्षा बाहेरची बरी. बरी म्हणजे लय बरी. बाहेरची जितका साथ देतात, सपोर्ट देतात ना, आधार देतात ना, तेवढे घरातले कुणी देत नाहीत. आज त्यांना माझं सुख दुःख जर का नाही ओळखलं असतं, मला विचारलं असतं, तर आज मी का नाही माझं मन मी त्यांच्या पुढं मोकळं केलं असतं. सोशल मीडियावर बोलायची मला वेळच आली नसते.
इतकी तकलीफ होती मला, मी कुणाला सांगू? आणि वरून मलाच काय म्हणायचं की सोशल मीडियाच्या जीवावर उड्या मारते. अरे सोशल मीडियाच्या जीवावरच मी आज खाते पिते सुखी आहे, मला न्याय भेटला आज त्यांच्यामुळं मी कुठेतरी आनंदी राहते थोडंफार. कोणच्या नातेवाईकांना आतापर्यंत मला घरी बोलवलंय? 2 दिवस विचारलं मला, काय चाललंय तुझ्या संसारामध्ये, कशी आहेस तू, विचारलंय? आजारी पडले तर मला घरात का नाही सडत पडायला लागतंय. आपण एखाद्याला साथ द्यायला गेलो ना तर तेच लोक आपल्यावर बोट ठेवतात. आपल्या वेळेत ती येत नाहीत, पण त्यांच्या वेळेला आपण हो का नाही ह्याचा विचार जास्त करावा लागतो. आणि त्यांच्या वेळेमध्ये आपण उभा जर राहिलो का नाही तर आपण सगळ्यात मोठं पाप करतोय. एका वेळेस का नाही त्या परक्याला तुम्ही साथ द्या, पण घरातल्यांना देऊ नका. मला तर अशी अक्कल आली बघा. तर चला, मला आता घरातलं काम भरपूर पडलेलं आहे आणि बऱ्याच जणांना वाटेल मी सोनीबद्दल बोलते, तर सोनीबद्दल बोलत नाही. कारण सोनीनं जरी आता बरेच <laughs> कमेंट्समध्ये आलं असं की सोनीनं तुला असं केलं होतं, पण शेवटी माझी बहीण आहे, तिला साथ देणं माझं काम आहे. ती काय माझ्या अंगावर राहत नाही, काय नाही, तिची ती करते खाते. हो द्या, फक्त माझा आधार तिला महत्त्वाचा आहे. मी तिच्याबद्दल बोलत नाही आणि ती पण माझं मन दुखवत नाही. जेव्हा दुखवायचं होतं तेव्हा तिनं दुखवलं, पण आता तिनं दुखवलं माझं म्हणून मी तिचं दुखवणं बरोबर नाही दिसत. बरोबर आहे का नाही? माणसाचा दिवस असं काय तसं काय येत असतात. तर चला बाय, लय अजून काम पडलंय मला.